नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने लॉटरी आहे व महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. पहा अपडेट, महागाई भत्ता म्हणजे Dearness Allowance म्हणजे डी ए हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो त्यांना वाढत्या महागाईच्या काळात दिलासा देण्यासाठी दिला जातो. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वेळोवेळी हा भत्ता जाहीर करतात. अलीकडेच केंद्र सरकारने आणि अनेक राज्य सरकारांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ देखील झाली आहे. बघा अपडेट एकूणच कशा पद्धतीने डी ए या महागाई भत्त्यासंदर्भातची अपडेट आहे. बघा, महागाई भत्ता म्हणजे डी ए म्हणजे काय? महागाई भत्ता म्हणजे महागाईच्या वाढत्या दरामुळे कमी होणाऱ्या खरेदी शक्तीची भरपाई करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जाणारा भत्ता. हा भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या म्हणजे बेसिक पे टक्केवारीत मोजला जातो. महागाईचा दर वाढल्यावर हा भत्ता वाढतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नाचे संरक्षण होते. हा भत्ता अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे All India Consumer Price Index म्हणजे A I C P I या आधारावर ठरवला जातो. बघा, सध्याची महागाई भत्तावाढ कशा पद्धतीने आहे. केंद्र सरकारने केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ केली आहे. ही वाढ चार टक्के असून यामुळे महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्क्यांवर पोहोचला आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू झाली आहे. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचा वाढीव महागाई भत्त्याचा थकलेला म्हणजे एरियर्स हा पैसा या ठिकाणी मिळणार आहे. या वाढीचा लाभ सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना झाला आहे.
आणि याच धर्तीवर याच धर्तीवर अनेक राज्यांनीही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे. बघा, महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्र सरकारनेही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता चार टक्केने वाढवून पन्नास टक्के केला आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान आणि बिहार यासारख्या राज्यांनीही केंद्र सरकारच्या निर्णयानुसार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे. बघा, महागाई भत्त्याच्या वाढीचे फायदे काय असणार आहेत? या महागाई भत्त्यातील वाढ केवळ कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करत नाही, तर त्यांचे अनेक दूरगामी परिणाम होतात. एक आहे आर्थिक स्थिरता, म्हणजे वाढत्या महागाईमुळे कुटुंबाचे बजेट कोलमडते. वाढीव महागाई भत्ता मिळाल्याने कर्मचारी महागाईचा सामना करण्यास अधिक सक्षम होतात. दुसरं आहे खर्च वाढ. कर्मचाऱ्यांच्या हातात जास्त पैसा आल्यामुळे बाजारात वस्तू आणि सेवांची मागणी वाढते, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. त्यानंतर आहे मनोबल वाढ. या महागाई भत्त्यातील वाढ कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवते आणि त्यांना अधिक चांगल्या प्रकारे काम करण्यास प्रोत्साहित करते. त्यानंतर आहे महागाई भत्ता वाढीची प्रक्रिया. महागाई भत्त्याची गणना करताना केंद्र सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकारे काही गोष्टी विचारात घेतात. एक आहे ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे सी पी आय. कामगार मंत्रालयाद्वारे दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या A I C P I निर्देशांकाचा वापर हे महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी केला जातो. शिफारशी काय असणार आहेत बघा, म्हणजे सातव्या वेतन आयोगाच्या या शिफारशीनुसार महागाई भत्त्याची गणना केली जाते. महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकार घेते आणि तो सहसा वर्षातून दोनदा म्हणजे जानेवारी आणि जुलैमध्ये जाहीर केला जातो. थोडक्यातच या ठिकाणी महागाई भत्त्यातील वाढ हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. यामुळे त्यांच्या आर्थिक गरजा आर्थिक गरजा पूर्ण होण्यास मदत होतात आणि ते महागाईच्या दबावापासून मुक्त राहतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांना ही लॉटरी, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची देखील मंजुरी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.